वैजापूर तालुक्यातील पानगव्हाण, सवंदगाव, शिवराई या ग्रामीण रस्त्यावर करण्यात आलेले अतिक्रमण काढून रस्त्याचे तातडीने काम करावे या मागणीसाठी सोमवारपासून उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर परिसरातील शेतकरी व चिमुकल्या विद्यार्थ्यांचे उपोषण सुरू आहे. या रस्त्याअभावी शेकडो शेतकऱ्यांची हेळसांड होत आहे. यासोबतच पावसाळ्यात शालेय विद्यार्थ्यांची देखील गैरसोय होते व त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसानही होते. यामुळे या विद्यार्थ्यांसह शेतकरी हे उपोषणाला बसलेले आहेत. आज उपोषणाचा दुसरा दिवस असून जोपर्यंत प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही, अशी प्रतिक्रिया उपोषणकर्ते शेतकऱ्यांनी मंगळवारी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास दिली आहे.
उपोषणाला बसलेले, काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी एवढीच आहे का आमचा जो रस्ता जो चालू आहे त्याचं कामकाज आता सध्या चालू आहे आणि ते काही शेतकऱ्यांमुळं बंद आहे, तर ते सुरळीत चालू व्हावा आणि आमची अडचण दूर करावी एवढी आमची मागणी प्रशासनाला.
बरं, आता तुमच्यासोबत इथं मुलं पण उपोषणाला बसले, काय नेमकं कारण आहे?
काय कारण म्हणजे त्यांना मूळ अडचण म्हणजे लहान मुलांना अडचण आहे, शाळेत जायला त्यांना रस्ता नाही आहे.
किती दिवसांपासून समस्या प्रलंबित आहे?
आम्हाला जवळपास 5-6 वर्षापासून समस्या आहे, परंतु आता आमच्या रस्त्याचं काम चालू आहे आणि ते बंद पडलेलं आहे, ते सुरळीत चालू करून द्यावं.
माझं नाव रमेश भानुदास शिंदे. जे रस्त्याचं काम चालू झालं होतं, काही कारणास्तव काम बंद पडलेलं आहे, ते काम त्वरित लवकर चालू करण्यात यावं. कारण की आता एक 15 दिवसांनी पानगळा चालू होणार आहे. त्याच्यानंतर शाळेत जाणाऱ्या येणाऱ्या लहान छोटे छोटे मुलं आहे, गड्ड्यामध्ये पडतात, बिकट परिस्थिती झालेली आहे जाण्या येण्याच्या रस्त्याची. तरी शासनानं त्याच्यावर काहीतरी करून रस्ता लवकरात लवकर चालू करण्यात यावा, ही आमची प्रशासनाला मागणी.